नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. H M T C E T P C M परीक्षेत रोटरी स्कूल अव्वल. भडगाव खोंडे ज्ञानदीप शाळेच्या पाठीमागच्या रस्त्यावरून विद्यार्थ्यांसह नागरिकांचा जीव मुठीत धरून प्रवास. प्रहार दिव्यांग अपंग क्रांती संघटनेच्या वतीने mahad मध्ये विजयाचा जल्लोष. M H T C E T P C B परीक्षेत रोटरी स्कूलचं दैदिप्यमान यश. खेड नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशन अध्यक्षपदी वसंत पिंपळकर यांची निवड. सविस्तर वृत्त. H M T C E T P C M group परीक्षेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील तब्बल सदुसष्ट विद्यार्थ्यांनी नव्वदपेक्षा अधिक पर्सेंटाईल गुण प्राप्त करून संपूर्ण जिल्ह्यात आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केलंय. इयत्ता बारावी नंतर मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्रिकल्चर यासारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी सदर M H T C E T परीक्षा ऑनलाईनरित्या घेतली जाते. या परीक्षेमध्ये रोटरी स्कूलच्या एकूण सदुसष्ट विद्यार्थ्यांनी नव्वदपेक्षा अधिक पर्सेंटाईल आणि एकशे तेरा विद्यार्थ्यांनी ऐंशीपेक्षा अधिक पर्सेंटाईल गुण मिळवले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स या विषयांचे शिक्षक, वर्ग शिक्षक, परीक्षा विभागातील शिक्षक यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी H M T C E T परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ज्ञानदीप शाळेच्या पाठीमागच्या रस्त्यावरून विद्यार्थ्यांसह नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. नुकताच मुसळधार पाऊस पडत असताना अनेक भागात साकव वाहून गेलेत, रस्ते खचलेत. अशामध्येच भडगाव खोंडे शाळेच्या पाठीमागील रोडची अवस्था देखील दयनीय झाली आहे. चारचाकी वाहने या खड्ड्यांमध्ये अडकलेली पाहायला मिळतात. रोज सकाळी या मार्गावर छोटे मोठे अपघात होत असतात. याच मार्गावरून विद्यार्थी ये जा करत असतात. याच मार्गावर M B A college, Dnyandeep Vidya Mandir, I C S college यासारखी मोठी महाविद्यालये आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात ये जा चालू असते. या गावामधून कर्मचारी वर्ग याच रस्त्यावरून ये जा करत असतात. गेल्या वर्षीच ज्ञानदीप शाळेच्या पालकांनी खेड नगरपालिकेवर धडक मोर्चा नेऊन तशा सूचना दिल्या होत्या, तरी सुद्धा खेड नगर परिषद आणि संबंधित ग्रामपंचायत या रस्त्याकडे लक्ष देत नसल्यामुळे पालक, विद्यार्थी आणि शाळेतून नाराजी व्यक्त केली आहे.
तुम्ही ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे पालक आहात. तुम्ही तुमच्या पाल्याला आत्ता ह्या रस्त्यावरून शाळेत सोडून आला, तर काय सांगाल ह्या रोडच्या दयनीय अवस्थेबद्दल?
सर्वप्रथम म्हणजे नगरपालिकेच्या प्रशासनाला आम आमची विनंती आहे. आज जर तुम्ही जो व्हिडिओ तो पाहिलेला आहे सर्वांनी की द दयनीय अवस्था बघा, ल लहान मुलं या रस्त्यावरून ये जा ये जा करत असतात. त्या रस्त्याची अवस्था बघा, लहान मुलांच्या अक्षरशः जीवाशी खेळ न खेळ नगरपालिका करत आहे. त्याच्यामुळे आम्ही समस्त पालक वर्ग अ, येत्या येत्या काळात जर नगरपालिकेने जर लक्ष दिलं नाही तर येत्या काळात आम्ही स- नगरपालिकेला आम्ही आम्ही पालक म्हणून आंदोलन कर करणार आहोत. तुम्ही वाटलं व्हिडिओ पहा, सगळं ल- मुलांचे खेळ आहे. माझं एक आयुक्तां माझं सीओना एक म्हणणं आहे, सीओ साहेब ह्याच्यावर दखल घ्या. माझं म्हणणं सीओ साहेब नक्की दखल घेतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रात उपोषण केलं होतं. त्याला सरकारनं मान्यता दिली. या विजयाचा जल्लोष म्हणून महाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रविवार दिनांक पंधरा जून रोजी प्रहार दिव्यांग अपंग क्रांती संघटनेचे mahad पोलादपूर तालुकाध्यक्ष फैज हुरजूक यांच्या मार्गदर्शनाखाली जल्लोष साजरा करत एकमेकांना पेढे भरून सर्वांनी आनंद व्यक्त केला. या प्रसंगी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. H M T C E T P C B group परीक्षेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील यश माळी नव्याण्णव पूर्णांक पंच्याऐंशी टक्के, तीर्था वैद्य नव्याण्णव पूर्णांक चौदा टक्के आणि यश सप्रे याने नव्याण्णव पूर्णांक चौदा टक्के गुण मिळवले आहेत. तसेच चौसष्ट विद्यार्थ्यांनी नव्वदपेक्षा अधिक पर्सेंटाईल गुण प्राप्त करून संपूर्ण जिल्ह्यात आपल्या शाळेचं नाव गौरवित केलंय. इयत्ता बारावी नंतर मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्रिकल्चर यासारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी सदर M H T C E T परीक्षा ऑनलाईनरित्या घेतल्या जातात. वरील सर्व विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी करत रोटरी स्कूलची यशोगाथा कायम राखली आहे. H M T C E T परीक्षेमध्ये संपूर्ण कोकणात भरघोस यश मिळवणारी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल ही एकमेव ठरली आहे. विद्यार्थ्यांच्या यशामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होतंय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स या विषयाचे शिक्षक, वर्ग शिक्षक, परीक्षा विभागातील शिक्षक यांनी मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
तालुका नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशन अध्यक्षपदी राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत बळीराम पिंपळकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. भरणे येथील संतसेना पतसंस्था सभागृहात तालुका नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनची नोंदणीनंतरची पहिली सभा पार पडली. या सभेत उपाध्यक्षपदी संदीप मोदी, वंदना चिकणे, कार्याध्यक्षपदी अभिनय महाजन, सचिवपदी रमाकांत पाटील, सहसचिवपदी अमित धाडवे आणि खजिनदारपदी संदीप मोडक यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हेमनगर कुसुंबळे येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राजाभाई केणी यांना आमदार महेंद्र शेठ दळवी, जगदीश गायकवाड, महेश मोहिते, दीपक रानवडे, महेंद्र वावेकर, हर्षल पाटील, अनंत गोंधळी, जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील आदी मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना राजाभाई केणी म्हणाले, राजकारण काही असो, कोणी काही बोलो, पण माझी आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांची घट्ट मैत्री आहे, ती कोणी तोडू शकत नाही. एक वेळ घरी बसेन, पण आमदार महेंद्र शेठ दळवी यांची साथ सोडणार नाही, असा इशारा देखील त्यांनी बोलणाऱ्यांना दिलाय.
कार्यक्षम म्हणजे जे खरंच लोक स्वीकारतील, तिसऱ्यांदा मान हा महेंद्र शेठ दळवी यांनाच मिळेल, त्याबद्दल शंका नाही. आमच्या पक्षाच्या नेते मंडळींनी जो काय आदेश देतील, येणाऱ्या घडामोडीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणेच आमची वाटचाल असेल. अनेक वेळा अनेक प्रसंगातून या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये की महेंद्र शेठ दळवी आणि राजा केणी यांचा कुठेतरी बिनसला, राजा केणी पक्ष सोडेल, परंतु मी दुसऱ्यांदा सांगतो की महेंद्र शेठ दळवी आणि माझी घट्ट मैत्री आणि या मैत्रीला कधीही तडा जाऊन देणार नाही. जरी कितीही काही प्रसंग आले तर मी घरी बसेल, पण महेंद्र शेठ दळवी यांची साथ सोडणार नाही. सर्व या जनतेसमोर मी तुम्हाला वचन देतो. आज मला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहिलात त्या सर्वच माता बंधू आणि भगिनींना मी भगिनींचे आभार व्यक्त करतो.
भैरवली उपकेंद्र आणि समता फाउंडेशन डेरवण यांच्यातर्फे भैरवली उपकेंद्र येथे निःशुल्क नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते आणि चौगुले मोहल्ला ग्रामपंचायत सदस्य सलीम चौगुले यांनी सदिच्छा भेट दिली. प्राथमिक आरोग्य केंद्र कोरेगावचे सहाय्यक विजय शिगवण यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी आरोग्यसेवक दिलीप खेडेकर, डॉक्टर देशमाने मॅडम, समता फाउंडेशनचे शेटे, आखाडे, रजपूत, आशा जाधव आणि शिंदे उपस्थित होते.
जिल्हा परिषद आदर्श शाळा खोंडे भडगाव मधलीवाडी येथे दिनांक सोळा जून रोजी शाळा प्रवेश उत्सव उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. नवागत विद्यार्थ्यांचं औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन तसेच पहिलं पाऊल उमटवून स्वागत करण्यात आलं. सर्वप्रथम गावातून प्रभात फेरी काढून नवागतांचं वाजत गाजत मिरवणूक काढून स्वागत झालं. यावेळी उपस्थित पालक वर्गाला सन्माननीय केंद्रप्रमुख चौरे साहेब यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला गाव कमिटी अध्यक्ष दिनेश रसाळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राकेश उसरे, शाळा व्यवस्थापन समिती माता पालक संघाच्या सदस्या आणि पालक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख पी एस चोरे साहेब यांनी उपस्थित राहून नव्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला विविध गाणी, नृत्य, स्वागत संगीत सादर करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाचं आयोजन मुख्याध्यापक पेवेकर सर आणि सर्व शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शिक्षक वडारे मॅडम, पुणेकर मॅडम यांचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कांबळे सर, प्रास्ताविक पेवेकर सर तर आभार प्रदर्शन गावणकर सर यांनी केलं. महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ मार्फत घेण्यात आलेल्या गणित प्रज्ञा परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या इयत्ता पाचवीतील चार विद्यार्थ्यांनी सिल्वर कॅटेगरी प्रमाणपत्र प्राप्त करून यश मिळवलंय. महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांमधील गणितीय क्षमतांचा विकास करण्याच्या हेतूने गणित प्रावीण्य परीक्षा आणि गणित प्रज्ञा परीक्षा महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येते. गणित प्रावीण्य परीक्षेत सर्वोत्तम गुण मिळवलेले विद्यार्थी गणित प्रज्ञा परीक्षेसाठी पात्र ठरतात. मागील वर्षी रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी गणित प्रावीण्य परीक्षेसाठी आपला प्रवेश नोंदवला होता. त्यापैकी इयत्ता पाचवीमधून दहा विद्यार्थ्यांची प्रज्ञा परीक्षेसाठी निवड झाली. द्वितीय पातळीवर घेण्यात आलेल्या गणित प्रज्ञा परीक्षेत पाचवीतील अथर्व हलगवार, अरहम परकार, अर्णव घुमरे, मीरा आगरे या विद्यार्थ्यांनी यश संपादित केलं. गणित प्रज्ञा परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाच्या वतीने त्यांना सिल्वर कॅटेगरी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांना शाळेतील गणितविषयक शिक्षकांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.
महत्त्वाची सूचना. chiplun कराड महामार्गावरील पाटण तालुक्यातील पूल वाहून गेल्यामुळे या रोडवर छोटी वाहने पर्यायी मार्गाने जाऊ शकतात. मोठ्या वाहनांची वाहतूक या मार्गानं बंद करण्यात आली आहे. कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहनांनी देवरुख किंवा रत्नागिरी मार्गाचा वापर करावा. पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांनी भोर किंवा इतर मार्गाचा वापर करावा, असं आवाहन chiplun प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.